shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहुयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरात सद्यस्थितीत 230 मोबाईल टॉवरची महानगरपालिकेच्या मालमत्ता कर विभागाकडे नोंद असून संबंधित मोबाईल कंपन्यांकडे मालमत्ता कराची 14 कोटी 21 लाखांची थकबाकी आहे. यात 171 अधिकृत तर 59 अनधिकृत आहेत. थकबाकी असूनही शासन निर्देशानुसार मोबाईल टॉवरवर कारवाई करता येत नसल्याने या थकीत रकमेच्या वसुलीचा पेच महानगरपालिकेसमोर निर्माण झाला आहे. दिवसेंदिवस शहराचा विस्तार होत असतानाच विस्तारित भागात नव्याने मोबाईल टॉवरची उभारणी मोबाईल कंपन्या व टॉवर उभारणाऱ्या कंपन्यांकडून केली जात आहे. अहिल्यानगर कल्याण रस्त्यावरील शिवाजीनगर परिसरातून अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेल्याची घटना बुधवारी घडली आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादीने महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांच्या मुलीला फराळ करण्यास सांगितले असता तिने नकार दिला. नंतर काही वेळाने तिचा मुलगा रडत आल्याचा आवाज आल्याने त्या घरामागील परिसरात गेल्या, परंतु परत आल्यानंतर मुलगी घरात दिसली नाही. संपूर्ण परिसरात शोध घेतला असता ती कुठेही आढळून आली नाही. तोफखाना पोलिसांनी गांजा सेवन करणाऱ्या चौघांना पकडून त्यांच्याविरुद्ध गुन्हे दाखल केले आहेत. अहिल्यानगर छत्रपती संभाजीनगर महामार्गावरील तवलेनगर परिसरात एका झाडाखाली बुधवारी पोलिसांनी ही कारवाई केली. दरम्यान पकडलेल्या चौघांची येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात वैद्यकीय तपासणी करण्यात आली असता त्यांनी गांजाचे सेवन केले असल्याचं समोर आलंय. त्यानंतर पोलिसांनी चौघांविरुद्ध NDPA act 1985 कलम 8 सह 27 प्रमाणे 4 स्वतंत्र गुन्हे दाखल केले आहेत. नवनीत अनिल टकले, विक्रम छबुराव वाळके, मदन मोहन अनिल सबलोग व हर्षल प्रमोद घोडके अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. विखे पाटील कॉलेजच्या जवळील मोकळ्या जागेत हातात लोखंडी तलवार घेऊन आरडाओरडा करत दहशत माजवल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी MIDC police ठाण्यात एका युवकासह अल्पवयीन मुलाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चैतन्य संतोष सरोदे असे गुन्हा दाखल झालेल्या युवकाचे नाव आहे. पोलीस अंमलदार सुरेश सानप यांनी फिर्याद दिली आहे. मंगळवारी सायंकाळी 5:30च्या सुमारास वडगाव गुप्ता शिवारात ही घटना घडली आहे. चौघांनी हातात लोखंडी तलवार घेऊन आरडाओरड करत दहशत माजवली. याची माहिती MIDC पोलिसांना मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत त्यांना ताब्यात घेतले आहे. एकाने दारूच्या नशेत व्यावसायिकाला शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिल्याची घटना बुधवारी सायंकाळी रंगभवन सर्जेपुरा येथे घडली आहे. या प्रकरणी तोफखाना पोलीस ठाण्यात अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आलाय. सागर सीताराम खंडेलवाल यांनी तक्रार दिली असून इम्रान पठाण यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. इम्रान हा दारूच्या नशेत सागर खंडेलवालच्या दुकानासमोर आला. त्याने कोणत्याही कारणाशिवाय सागर खंडेलवाल व त्याच्या मुलास शिवीगाळ केली, तसेच अंगावर धावून जाऊन जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचं तक्रारीत नमूद केलं आहे. अधिक तपास महिला पोलीस सहाय्यक निरीक्षक पूनम श्रीवास्तव या करत आहेत.
shaharachi khabarbat इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.